शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपकज्योती नमस्तुते, दीपकज्योती नमस्तुते. नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरिमाऊली. आज आहे दीप अमावस्या, तर मी ती कशी साजरी केलेली आहे, तर संपूर्ण दिवे स्वच्छ करण्यासाठी कशा प्रकारे पावडर तयार केली, त्याचबरोबर काही चौरंग डेकोरेट केलेले आहे, अशी बरीचशी माहिती आज आपण बघणार आहोत. तर हे कमळाचं जे फूल आहे तर ते फार खराब झालेलं होतं, तर त्याला मी अशा प्रकारे कलर केलेला आहे आणि गोल्डन कलरची आउटलाईन केलेली आहे. तर माझ्याकडे असलेलं एक बाऊल आहे, तर ते खराब झालं होतं, याच्यामध्ये मी झाडं लावली होती, तर ते काढून टाकली आणि ते खराब झाल्यामुळे मला ते कलर करायचं होतं. तर अशा प्रकारे ॲक्रेलिक कलर तर माझ्याकडे होताच, तर म्हटलं चला आपण याला सगळं काही कलरिंग करूया आणि थोडं डेकोरेट करूया. तर आउटलाईन म्हणून मी सुरुवातीला गोल्डन कलर इथे दिलेला होता, तर आता मला ते नको हवं होतं म्हणून मी इथे लेसचा वापर केलेला आहे. फेविबॉन्डच्या साहाय्याने बघू शकता अशा प्रकारे त्याला लेस लावलेली आहे आणि त्याच्यानंतर बघा फ्लोटिंगमध्ये फुलं किती सुंदर दिसत आहे ना. तर आपण अशा प्रकारे जुन्या वस्तू नवीन करू शकतो. तर देवपूजेसाठी लागणारी सगळी भांडी किती छान चकाकत आहे ना. तर हे मॅजिकल पावडर मी घरीच तयार केली आहे, तर ती कशी तयार केली चला बघूया. तर ही पावडर तयार करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी घरातल्याच वापरलेल्या आहेत. त्यामध्ये पहिलं आहे ते म्हणजे बेसन पीठ. तर ज्याप्रमाणे आपण विक्रती पितांबरी आणतो किंवा भैया पावडर आणतो किंवा इतर कुठलीही आणतो, तर मला ते आणायचं नव्हतं, तर अशा प्रकारे म्हटलं घरीच बनवूया. त्याकरिता मी अशा प्रकारे चार टेबलस्पून बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर तांदळाचं पीठसुद्धा चार टेबलस्पून घेतलेलं आहे. त्यानंतर गव्हाचं घेतलेलं आहे ते सुद्धा चार टेबलस्पून घेतलं. त्यानंतर मीठ घेतलेलं आहे आणि त्याच्यानंतर सायट्रिक ॲसिड. सायट्रिक ॲसिड म्हणजे निंबूसत्व, निंबूपासून बनवलेली पावडर, ही मात्र मी तीन टेबलस्पून घेतलेली आहे, तर एक कमी घेतला. त्याच्यानंतर बेकिंग सोडा घेतलेला आहे, तो सुद्धा चार टेबलस्पून आणि कोलगेट पावडरसुद्धा चार टेबलस्पून घेतलेली आहे. आणि त्यानंतर नावाला फक्त थोडी हळद यामध्ये टाकून घेणार आहे.
तर बघा, आपण क्वांटिटी सुरुवातीला ठरवून घ्यायची की दोन घ्यायची आहे किंवा तीन घ्यायचे आहे तर चार घ्यायचे आहे. तर मी प्रत्येक टेबलस्पून चार घेतलेला आहे आणि फक्त सॅट्रिक ॲसिड घेतले ते तीन, त्याच्यानंतर थोडंसं हळद आणि त्याच्यानंतर आपली वॉशिंग पावडर कुठलीही घेऊ शकता तुम्ही, ते सुद्धा चार टेबलस्पून घेतलेली आहे. तर अशा प्रकारे हे सगळं साहित्य आहे ते एकत्र छान मिक्स करून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मिक्सरमध्ये थोडंसं हे बारीक करावं लागणार आहे, कारण यामध्ये आपण सॅट्रिक ॲसिड टाकलेलं आहे तर ते थोडं जाडसर असतं. तर अशा प्रकारे बारीक पेस्ट तयार करून घेतलेली आहे आणि रेडी झालेलं आहे आपलं हे मी मॅजिकल पावडरच म्हणेल. तर ही पावडर मी आदल्या दिवशीच बनवून ठेवली, म्हटलं उद्याला आपल्याला दिवे वगैरे स्वच्छ करायचे आहे आणि बरीचशी भांडी, तर त्यामध्ये आपल्याला याचा उपयोग होईल. आणि आज आहे अमावस्या, तर अमावस्या मागणाऱ्या ज्या बाई आल्या तर त्यांना मी अशा प्रकारे दिलेलं आहे. त्यानिमित्ताने आपल्याकडून थोडंफार दानधर्मसुद्धा होत असतो, तर या गोष्टी आपण केल्या पाहिजे. तर चला आता बघूया मी या पावडरनी काय काय स्वच्छ केलेलं आहे. तर बघा, अशा प्रकारे कफ वगैरे होते थोडे, आता काही दिवसांपासून थोडी धावपळ सुरू आहे तर एवढं लक्ष दिलं जात नव्हतं, तर आज तीसुद्धा स्वच्छ करून घेतलेली आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर मी एका हातामध्ये मोबाईल धरूनच हे सर्व काही शूटिंग केलेलं आहे, त्याच्यामुळे थोडासा कॅमेरा हलतो माझा. तर बघा, अशा प्रकारे सर्व मी अशा फोमच्या साहाय्याने स्वच्छ करून घेतलेलं आहे. तर अगदी थोडी पावडर लावली तरीसुद्धा आपली भांडी बघा अशा प्रकारे स्वच्छ होऊन जातात. तर मी या पावडरपासून बऱ्याचशा गोष्टी स्वच्छ केलेल्या आहेत. तर ही परात बघू शकता, यामध्ये सुद्धा मी अगदी थोडी पावडर वापरली आणि परात धुतलेली आहे. त्याच्यानंतर एक कढई आहे, तीसुद्धा थोडी तेलकटपणामुळे खराब झाली होती आणि तवा, अशा सर्व काही गोष्टी याच पावडरने मी स्वच्छ केल्या. आता दुसरं सुद्धा काम सुरू होतं माझं, त्याकरिता मी थोडंसं दही घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये डाळीचं पीठ टाकलेलं आहे, थोडा सोळाखार टाकलेला आहे, थोडं मीठ टाकलेलं आहे आणि थोडी हळद टाकली, त्याच्यानंतर थोडी साखरेचे दाणे टाकलेले आहे. अशा प्रकारे छान उटणं तयार केलं. म्हटलं आज देवांची सुद्धा सागर संगीत आपण पूजा करायची आहे, त्यांना स्नान घालायचं आहे, तर त्यांना उटणं लावूया, कारण अमावस्या ही खूप मोठी असते आणि प्रत्येक अमावस्येला आपण असं केलं पाहिजे. तर बघा परात किती छान चमकायला लागलेली आहे ना, असं वाटतं सोन्याचीच परात आहे. तर बघा त्या पावडरमुळे इतकी सुंदर ही परात निघालेली आहे. आणि आपल्या किचनमधील सर्वात पवित्र जे भांडं आहे ते म्हणजे पोळी आपण ज्यावेळेस बनवतो तर पीठ मळतो, तर ते पीठ मळण्याचं साधन असलेली ही परात. तर बघा देवांनासुद्धा या ठिकाणी धूप वगैरे लावून छान मस्त आंघोळीला ठेवलेलं आहे. आता प्रत्येक देवांवर अशा प्रकारे मी उटणं टाकणार आहे आणि छान ब्रशच्या साहाय्याने एक ब्रश केलेला आहे बरं का छोटासा मी, आणि त्याच्याने छान सर्व देवही स्वच्छ करून घेत असते. तर बघा आपण नेहमी जर असं महिन्यातून आठवड्यातून जर आपली देवं स्वच्छ केली तर आपली देवं जी आहे ती नेहमी चमकतातच आणि छान राहतात बरं का. कंटाळा जर केला तर ती खराब होऊ शकतात. तर मी यांना पुसण्यासाठी सुद्धा एक छोटासा रुमाल केलेला आहे, असे दोन तीन आहेत माझ्याकडे. तर टर्कीचे घ्यायचे म्हणजे ते कसं ज्यावेळेस देव आपण धुतो तर त्यांच्या डिझाईनमध्ये जे पाणी साचलेलं असतं तर ते इझिली निघतं आणि आपली देवं ही छान कोरडी पुसल्या जातात. तर अशा प्रकारेच मी नेहमी करत असते. तर आजची ही सागर संगीत स्नान सुरू आहे बरं का देवांचं. तर माठाजवळसुद्धा मी आज दिवा प्रज्वलित केलेला आहे. तर अमावस्या, प्रत्येक अमावस्येला खरं आपण दिवा हा माठाजवळ लावला पाहिजे. खरं तर रोज लावला पाहिजे, परंतु शक्य नाही तर आपण निदान अमावस्येलासुद्धा अशा प्रकारे लावू शकतो. त्याच्यानंतर बघा देव अशा ब्रशच्या साहाय्याने स्वच्छ करण्यात आलेली आहे. तर आपली जी देवं असतात तर काही पितळी असतात, काही तांब्याचे असतात, काही चांदीचे असतात. तर चांदीच्या जे निरांजनी वगैरे आहे यांना मी कोलगेट पावडर लावणार आहे, कारण कोलगेट पावडरने सुद्धा त्या स्वच्छ निघून जात असतात. तर अशा प्रकारे झाली तयारी तर सुरू होती. तर इकडे मी बघा काही तांदूळ चेंज केलेले आहे, जे कवळ्यांच्या खाली, कासवांच्या खाली, अन्नपूर्णा मातेच्या त्या ठिकाणी ठेवते. तर सर्व बदललेले आहेत आणि आज देवसुद्धा अगदी छान चमकायला लागलेले आहेत. तर बघा ती म्हणजे पावडर तर मी भांड्यांना बनवली ती वेगळी होती आणि देवांसाठी सुद्धा उटणं तयार केलं ते खूप वेगळं होतं. तर अशा प्रकारे आजची ही सागर संगीत छोटीशी पूजा इथे झालेली आहे. सकाळची देवपूजा आणि बरीचशी कामं जरी झाली तरीसुद्धा बाकीची कामं बाकी होती, ती म्हणजे सायंकाळच्या पूजेची तयारी. त्याकरिता बाकीच्या साहित्यांची तयारी करायची होती. तर बघा हे निरांजनी वगैरे जे काही दिवे वगैरे आहे सर्व मी काढलेले आहेत. तर आज बघा मी पावडर बनवली आणि पावडर भांड्यांना लावल्यामुळे ते खूप चमकायला लागले. तर माझी इच्छा झाली की आज आपण सगळेच देव देवांना लागलेली पूजेचे साहित्य धुवून घेऊया. तर बघा काही दिवे जे असतात आपण रेग्युलर धुतो, पण त्यांच्या ज्या वातींची जी कांडी असते त्याला काळपटपणा तसाच असतो किंवा तेलकटपणा असतो, तर पूर्ण ते निघत नाही आपण घासल्यानंतर. त्याकरिता मी अजून इथे दुसरी आयडिया वापरणार आहे. ज्या काही खूप म्हणजे काळात वापरण्यात आलेल्या ज्या पंत्या आहेत किंवा निरांजनी आहे म्हणा किंवा समय आहेत त्यांना वेगळ्या प प्रकारे आपण धुवू शकतो. तर त्याकरिता मी अशा प्रकारे काही लिंबूच्या फोडी घेतलेल्या आहेत आणि पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ, थोडासा सोडा खार आणि थोडीशी विम पा लिक्विडसुद्धा टाकणार आहे आणि काही निंबूच्या फोडी असं रस टाकून त्यात टाकून दिल्या. आणि याच्यामध्ये ज्या समया आहे, ज्या दिवे आहेत, म्हणजे दीर्घकाळ आपण वापरतो, इतर वेळेस तर धुतो आपण, पण धुवूनही त्या कधीकधी बऱ्याचदा निघत नाही आणि चिकटपणा साचून साचून तो काढ म्हणजे त्या काड्या पडतात मध्यभागी आणि त्यांची होलंही कमी व्हायला लागतात. तर त्यावेळेस आपण असं जर केलं तर आपली जी दिव्या म्हणा, पंत्या म्हणा अगदी छान स्वच्छ निघून जातात. तर बघा अगदी गरम पाण्यामध्ये आपण ह्या समया, दिवे सर्व काही टाकल्यानंतर त्या छान भिजून जातात आणि त्यांचा तेलकटपणा, चिकटपणा सर्व काही या पाण्यामध्ये निघून जातो आणि हे गरम पाणी खरंच खूप छान असतं. तर अशा प्रकारे आपण जास्त खराब झालेले दिवे धुवू शकतो, अगदी ते बाहेर काढल्यानंतर स्वच्छ होऊन जातात. तर बघा देवांची इथे सजावट सुरूच होती.
तर अशा प्रकारे मांडणी करून ठेवली सकाळची पूजा झाल्यानंतर मी. आणि त्याच्यानंतर बघा हे सर्व काही दिवे आहेत अशा प्रकारे झालेले आहेत. तर अगदी काही थोडीशी जी मी पावडर बनवलेली आहे ती लावली आणि थोडे थोडे भांड्यांना मी लावूनच ते अगदी स्वच्छ केलेले आहेत. तर बघा हे सर्व काही करत असताना खूप भारी वाटलं बरं का. ज्यावेळेस मी ही धुवाय म्हणजे लावायला लागली ना तर आपण काय करतो, पितांबरी म्हणा, भैया पावडर ज्यावेळेस वापरतो किंवा निंबू आणि तुम्ही मीठ घ्या हे सुद्धा भांड्यांना लावा, तर त्यावेळेस आपले हात खूप खराब होतात, काळी पडतात. परंतु बघा हे पावडर मी जी बनवलेली आहे ना तर हिचा कुठल्याही आपल्या हातांवर बोटांवर परिणाम न होता आपली हातं बोटं तशीच राहतात. तर हेच एक कारण होतं खरं पावडर बनवण्याचं. तसं पुढे बघूच आपण की भांडे कशा प्रकारे स्वच्छ निघालेली आहेत. तर तोपर्यंत बघूया ही रांगोळी जी आहे ती मी ऑनलाईन मागवली होती. खरं तर ही तीन चार दिवसांपूर्वीच आलेली होती, पण हिचं उद्घाटन म्हटलं चला आपण आजच्या दिवसाला करूया म्हणजे दीपपूजनाला. तर अशा प्रकारे रांगोळी आपण त्याच्यामध्ये भरू शकतो. तर बघा कलर कॉम्बिनेशन अगदी मनामध्ये ठरवून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच भरायला सुरुवात करायचं आणि अगदी सोपं आहे. आपण चिमूट चिमूट भर अशी घेऊन ती प्रत्येक डिझाईनमध्ये भरायची आणि अगदी वरती जरी आली तरी आपण ते बोटाच्या साहाय्याने स्पर्श केल्यानंतर ती आपण पसरवू शकतो खाली आणि जे डिझाईन आहे त्या डिझाईनवर पण येत नाही. तर अशा प्रकारे जी कमळाची फुलं आहेत बघा, कमळ हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि म्हणूनच मी ही कमळाचीच रांगोळी मागवलेली आहे, कारण प्रत्येक आपल्याला शुभ कार्यात म्हणा किंवा पूजेमध्ये याचा वापर करता येईल, अगदी सहज उचलता येईल अशी असते ही. आपण कुठेही हिला ठेवू शकतो, अगदी म्हणजे देवघरात म्हणा किंवा आपल्या ओट्यावर गॅलरीमध्ये म्हणा किंवा आपल्या बाल्कनीमध्ये म्हणा की आपल्याला म्हणजे जिथे ठेवायचं तिथे आपण ही सहज ठेवू शकतो, अशी ही रांगोळी असते. तर आपले रांगोळीचे कलर आपण भरायचे आणि अशा प्रकारे सुशोभित करायची. थोडी चमकीसुद्धा याच्यावर मी टाकलेली आहे, यामुळे हिला थोडासा लुक भारी आलेला आहे आणि चमकायला लागलेली आहे. ज्यावेळेस हिला मी आपल्या अंगणातील ओट्यावर ठेवलं ना तर ती खूप सुंदर दिसायला लागली त्या ठिकाणी ठेवल्यावर, कारण तिचं जे रिॲक्शन आहे ते उन्हामुळे अगदी छान चमकत होतं. तर बघा आज मेन एंट्रीला अशा प्रकारे मी तुळशी वृंदावनाजवळ रांगोळी काढलेली आहे, मेन एंट्रीला काढलेली आहे आणि आज सगळं स्वच्छता केली बरं का. झाडांना पाणी टाकण्यापासून सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. अंगणातसुद्धा रांगोळी काढलेली आहे. सगळं म्हणजे आज अमावस्या आहे म्हटलं आज सगळं संपूर्ण स्वच्छता करूया. तर सकाळी झाडझूड झाली, मात्र दुपारून मी बरीचशी कामं केली. त्याच्यानंतर बघा ही स्वच्छ झालेली भांडी बघू शकता, अगदी छान चमकायला लागलेली आहेत ना. तर बघा आपण ज्यावेळेस असं म्हणजे गव्हाचं पीठ म्हणा किंवा डाळीचं पीठ घेतो, तांदळाचं घेतो, तर तांदळाच्या पिठामुळं सुद्धा घर्षण होतं भांड्यांना आणि आपण गव्हाचं म्हणा डाळीचं याच्याने सुद्धा चकाकी येते. आणि बाकीच्या तुम्ही सोडाखार म्हणा लिंबू म्हणा याच्याने आपले हातसुद्धा खराब होत नाही. सोडाखारने सुद्धा अगदी छान खराब झालेली भांडी म्हणा प्लॅस्टिकची भांडी स्वच्छ होऊ शकतात.
तर ते झालं. त्याच्यानंतर दिवे बनवायचे होते ते म्हणजे कणकेचे. तर आज म्हटलं थोडं वेगळ्या प्रकारे आपण अशा प्रकारे दिवे बनवूया. तर ही कणकेचे दिवे त्याच्यामध्ये गुळापासून बनवलेले आहे. थोडंसं मोह त्याच्यामध्ये मी सोडाखार, थोडं मीठ आणि अशा प्रकारे बनवून ते इथे प्रज्वलित केलेले आहे. तर एक मी म्हणजे अष्टकमल दलासारखं बनवला होता आणि बाकीचे साधे बनवलेले होते. तर बघा, मी देवांना ओवाळण्यासाठी पाच बनवलेले होते आणि मुलांना ओवाळण्यासाठी दोन आणि एक जो आहे पितरांसाठी असा एक, अशा प्रकारे हे दिवे बनवले आणि सायंकाळच्या वेळेस अशी सागर संगीत पूजा केलेली आहे. आज आहे गुरुवार आणि गुरुपुष्य अमृत योगसुद्धा आलेला आहे आणि ही अमावस्यासुद्धा गुरुवारी आलेली आहे. अगदी छान योग जुळून आला होता. तर आज श्रीसूक्त, लक्ष्मी अष्टक, माता लक्ष्मीला आणि विष्णू भगवानांना आपण प्रिय असणाऱ्या गोष्टी करायच्या होत्या आणि त्यांचे मंत्र, स्तोत्र. बघा, आपण बाकी दिवस नाही पण अशा शुभ दिवसांमध्ये ज्या ज्या देवांचं आपल्याला महत्त्व समजतं ना त्या त्या गोष्टी नक्कीच केल्या पाहिजे. तर बघा, जे काही दिवे आहेत तर बऱ्याच दिवसांपासून काही आपण ठेवून दिलेले असतात ते दिवे म्हणा, सगळे दिवे असे आपण बाहेर काढतो आणि अगदी लख्ख छान स्वच्छ करून त्यांची पूजन करतो. आणि ज्यावेळेस आपण पूजा अशा प्रकारे मांडतो ना तर अगदी घर छान पूर्ण असं लख्ख प्रकाशाने म्हणजे भरलेलं असतं आणि आपली देवपूजासुद्धा अगदी सुंदर आणि मनाला मोहणारी हो तयार होत असते. तर बघा, हे अष्ट दिवेसुद्धा मी या ठिकाणी लावलेले आहे. तर अशा प्रकारे आजची ही पूजा, त्याच्यामध्ये हा मी खडेमिठाचा दिवासुद्धा प्रज्वलित केलेला आहे आणि बाकीचे जे दिवे आहेत तर ते न लावता त्यांचं फक्त पूजन केलेलं आहे. आणि ही जरबेऱ्याची फुलंसुद्धा खूप सुंदर वाटतात. तर मी अशा बऱ्याचदा बऱ्याच पूजांमध्ये आणत असते, कारण याच्यामुळे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्हिटी येत असते आणि जी रिअल फुलं असतात ना ती खरंच आपल्या घरामध्ये म्हणजे पॉझिटिव्ह वाढवण्याचं काम करत असतात. तर म्हणूनच आपण आपल्या घरामध्ये थोडीफार का असे ना फुलं अशी ताजी जी असतात ती ठेवण्याचा प्रयत्न नक्कीच करत चला. तर तुम्हाला माझी आजची ही deepamavasyaची पूजा कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण बघा तुमचे जे कमेंट असतात किंवा तुमचे पॉझिटिव्ह थॉट असतात ते माझ्यापर्यंत येतात आणि मला आणखीन आणखीन चांग चांगले चांगले व्हिडिओज बनवण्यासाठी शक्ती मिळत असते. सायंकाळची स्वयंपाकाची तयारी सुरू होती आणि त्याच्यामध्ये इथे खीरपुरीचा नैवेद्यसुद्धा दिला गेलेला आहे. तर बघा, बरेच दिवस झालेले आहे, चौरंग जे होते देवांना ठेवण्याचे तर त्यांचे वस्त्र खराब झाले होते, तर मी ते टाकून दिले आणि त्याच्यानंतर मला वेळ मिळत नव्हता. तर आजचा हा दिवस उगवलेला आहे. त्याच्यामध्ये बघा मी ह्या चौरंगांना कशा प्रकारे डेकोरेट करणार आहे किंवा यांना सजवणार आहे. तर बघा, अशा प्रकारचं ते तयार होणार आहे. तर मी हे चार तयार केले होते, म्हटलं एक नंतर तुम्हाला दाखवूया मी कशा प्रकारे तयार केलेलं आहे. तर चला बघूया आता मी हे कसं बनवणार आहे. कारण बघा, ज्यावेळेस आपण यांना म्हणजे चौकोनी म्हणा चौरंगावर आपण एखादा कपडा टाकतो ज्यावेळेस, तर तो धुण्यासाठी टाकत असतो आणि त्याच्यानंतर आपले चौरंग असेच राहतात. तर आपल्याकडे त्याच्यामुळे दोन दोन तरी आपल्याकडे बदलण्यासाठी अशा प्रकारे चौरंगचे आसन हवे, पण ते जर नसेल तर आपण अशा चौरंगांनासुद्धा छान प्रकारे डेकोरेट करू शकतो. बऱ्याचदा काय होतात की असे मेटलचे म्हणा इतर कुठलेही आपण चौरंग आणतो आणि त्यांच्यावरचा जो त्यांना पत्रा दिलेला असतो तो खराब होतो किंवा वुडनचे असतील तर ते सुद्धा खराब होतात. मग ते डोळ्यांना बरोबर दिसत नाही, तर आपण फेकून न देता अशा प्रकारे कापड लावून ते तयार करू शकतो. तर हे वेल्वेटचं कापड आहे, तर आपण त्याच्या मेजरमेंट घेऊन घ्यायचं की आपल्याला किती मोठं त्याच्यामध्ये लागणार आहे, त्याप्रमाणे आपण अशा प्रकारे करून ते आखून घेतलेलं आहे मी चौकोन. कारण जर हे दाखवण्यासाठी केलेलं आहे खरं तर, कारण मी जे लावले ना तर ते डायरेक्टली लावलेले आहे, एवढं काही केलं नाही मी. पण ज्यांना अगदी जमत नाही त्यांनी अशा प्रकारे आकार करून घ्यायचा, आखून घ्यायचं. त्याच्यानंतर अशा प्रकारे चौकोन कट करून घेतलेले आहेत. तर बघा मी पुढे तुम्हाला दाखवेलच की तुम्ही असं डायरेक्ट न करता तुम्ही डायरेक्ट त्याच्यावर आखूनसुद्धा करू शकता. तर बघा ह्या ठिकाणी आखलेला आहे आणि प्रत्येक चौकोन आहे कोपऱ्याचा तो आपल्याला कट करायचा आहे आणि बाकीचा जो भाग आहे तो तसाच राहू द्यायचा. तर पुढे बघूच आता आपण कशा प्रकारे तयार होईल. तर बघा असं तयार झालेलं आहे, तर काढून टाकलं. त्याच्यानंतर याला फेविबॉन्ड लावून घेणार आहे मी चौकोन आसनला आणि तो आसन तसा तसाच आपण उलटा याच्यावर कपड्यावर ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर बाकीची जी बाजू आहे आपल्या चौरंगाची त्यालासुद्धा तस त्याप्रमाणेच फेविबॉन्ड लावून घेणार आहे. तर बघा फेविकॉलऐवजी फेविबॉन्डचा वापर जास्त करते, कारण हे लवकर स्टिक होतं आणि फेविकॉल जो आहे तो खूप वेळ लागतो. ज्यावेळेस ते सुकतं त्याच्यानंतर ते चिपकायला लागतं. तर असं न होण्यासाठी मी हा फेविबॉन्डच वापरते. हा इझिली लगेच स्टिक होतो आणि आपली वस्तू लवकर तयार होऊ शकते. तर अशा प्रकारे प्रत्येक बाजूला मी अशा फेवि फेविबॉन्ड लावून घेतलेला आहे आणि हाताच्या साहाय्याने अशा प्रकारे तो चिटकवून घ्यायचा कापड आपण. त्याच्यानंतर मागची जी बाजू आहे तीसुद्धा अगदी छान आपल्याला फिनिशिंग यावी म्हणून थोडंसं मी दुसरा कपडा कट करून घेणार आहे आणि तो त्याच्यामध्ये फिक्स होईल अशा आकाराचा करून झाल्यानंतर त्याच्यात लावणार आहे. म्हणून आपण मागच्या बाजूलासुद्धा अगदी तशाच प्रकारे छान फेविबॉन्ड लावून घ्यायचा आणि हा कपडा स्टिक करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर ह्या लेस आहेत बघा, तर ह्या दोन प्रकारच्या लेसचा वापर मी केलेला आहे. तर अशा प्रकारे लेस वगैरे लावून मी छान प्रकारे हे चौरंग डेकोरेट केलेले आहे. तर मला बघा बऱ्याच दिवसांपासून जी इच्छा होती माझी चौरंग बनवायची तीसुद्धा आज पूर्ण केलेली आहे आणि आजचा दिवस खूप छान गेलेला आहे. तर अशा प्रकारे आपण आपली जी देवं आहेत ती ठेवत असतो. तर बघा तुम्हाला कशी वाटली माझी ही आजची आयडिया कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ थोडा जरी युजफुल वाटला असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान युजफुल व्हिडिओंसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा.